नमस्कार माननीय मुख्याध्यापक मॅडम, शिक्षक वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी Swarali दत्तात्रय लोटे, इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. आजचा दिवस साधा नाही. आजचा दिवस म्हणजे लोकशाही, संविधान आणि स्वाभिमानाचा गौरव आहे. आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा तो ऐतिहासिक दिवस, ज्या दिवशी भारताने स्वतःचे संविधान स्वीकारले आणि खऱ्या अर्थाने लोकांचे राज्य निर्माण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, संविधान हा केवळ कायद्यांचा ग्रंथ नाही, ते समाज बदलण्याचे प्रभावी साधन आहे. हा सुविचार आपल्याला सांगतो, संविधान म्हणजे भारताचा आत्मा आहे. एकदा एका लहान मुलीने आपल्या आजोबांना विचारले, आजोबा, आपल्या देशात सगळे लोक समान आहेत का? आजोबा हसले आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आले व म्हणाले, बाळा, आज आपण समान आहोत कारण आपल्याकडे संविधान आहे. पूर्वीच्या काळी लोकांना बोलण्याचा, शिकण्याचा आणि स्वप्न पाहण्याचाही अधिकार नव्हता. ती मुलगी थोडी विचारात पडली आणि म्हणाली, म्हणजे आज मी शाळेत जाते, माझे मत मांडते आणि स्वप्न पाहते, हे सगळं संविधानामुळेच? ही गोष्ट नाही, ही प्रत्येक भारतीयाची सत्यकथा आहे. शिक्षण हेच समाज परिवर्तनाचे सर्वात प्रभावी शस्त्र आहे. महात्मा गांधी यांचे सत्य, सुभाषचंद्र बोस यांचा स्वाभिमान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान या सगळ्यांच्या बळावर आजचा भारत देश उभा आहे. आज आपण स्वतःला एक प्रश्न विचारूया, आपण या संविधानाचे आणि लोकशाहीचे रक्षण करत आहोत का? फक्त झेंडा फडकवून, परेड पाहून प्रजासत्ताक दिन साजरा होत नाही. खरा प्रजासत्ताक दिन साजरा होतो जेव्हा आपण सर्वांशी समान वागतो, नियम पाळतो, प्रामाणिकपणे अभ्यास करतो आणि जबाबदार विद्यार्थी बनतो. आज आपण विद्यार्थी आहोत, पण आपणच उद्याचे या संविधानाचे रक्षक आहोत. आज या पवित्र दिवशी आपण सर्वांनी ठाम वचन घेऊया, मी माझ्या संविधानाचा सन्मान करेन, मी सर्व नागरिकांशी समानतेने वागेन, मी प्रामाणिक, शिस्तप्रिय आणि जबाबदार विद्यार्थी बनेन. शेवटी एवढंच म्हणेन, हा तिरंगा फक्त कापड नाही, तो आपल्या लोकशाहीचा अभिमान आहे. संविधान फक्त पुस्तक नाही, ते आपल्या अधिकारांचे कवच आहे. भारत मातेच्या चरणी माझा नमस्कार. जय हिंद, जय संविधान, जय भारत. बोला भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम. धन्यवाद.